स्वप्न पाहणाऱ्यांना नाही तर ते पूर्ण करणाऱ्यांना आठवलं जातं. मोठ्या मोठ्या गोष्टी करणाऱ्यांना नाही तर मोठी कामं करणाऱ्यांना आठवलं जातं. इतिहास पाठ करणाऱ्यांना नाही तर इतिहास रचणाऱ्यांना आठवलं जातं. जर इतिहास आठवला गेला तर त्यामध्ये तुमचं नाव असेल का? असं काय करत आहात तुम्ही की ज्याने लोक तुमचं नाव लक्षात ठेवतील? ना कामात मन लागतं ना अभ्यासात मन लागतं. फक्त मनात एक भीती आहे की लोक काय म्हणतील. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, या जगात सर्वात जास्त स्वप्न ह्या एकाच गोष्टीने तोडले आहेत की लोक काय म्हणतील. तुमचा हक्क होता त्या चांगल्या दिवसांवर, त्या चांगल्या जीवनावर, परंतु लोक काय म्हणतील या एका विचाराने तुम्ही ही संधी तुमच्या हातातून घालविली आणि तुम्ही आता त्या गर्दीचा एक भाग बनून राहिलात. आज स्वतःशीच एक प्रॉमिस करा, असं काहीतरी करून दाखवाल की एक दिवस तुम्हाला तुमच्यावरच गर्व वाटेल. दुसऱ्यांसाठी तुम्ही एक उदाहरणच बनून जाल. आणि यानंतर ते करा जे तुमच्यासाठी खूप जास्त गरजेचं आहे. सर्वात जास्त इम्पॉर्टंट काय आहे ते करा, कारण या जगात असं कुणी नाही की ज्याची स्वप्न मोठी नाहीत, ज्याच्या इच्छा नाहीत, असं या जगात कुणीच नाही. परंतु मित्रांनो, इच्छा आणि स्वप्न सर्वांचीच पूर्ण होतात असं अजिबात नाही, कारण प्रत्येक जण त्यांच्या स्वप्नांवर काम करत नाही, ते पूर्ण करण्यासाठी मेहनत घेत नाही आणि त्यांचे स्वप्न फक्त स्वप्नच बनून राहतात. परंतु तुम्हाला तुमची स्वप्न सत्यात उतरवायची आहेत, त्यासाठी तुम्हाला जागावं लागेल. हरण्याची भीती मनातून काढून टाकायला हवी. ज्यांना तुमच्या स्वप्नांवर हसायचं आहे ना, त्यांना खुशाल हसू द्या, कारण जगाचं हे कटू सत्य आहे की ज्यांच्याकडे काहीच नसतं त्याच्यावर जग हसत असतं आणि ज्यांच्याकडे सगळं काही असतं त्यांच्यावर हे जग जळत असतं. जो आज हसतोय तो उद्या रडेल आणि जेव्हा तुम्ही खूप उंचीवर पोहोचाल तेव्हा तो तुम्हाला पाहून पश्चाताप करेल. अरे, हे घाव आणि या परीक्षा म्हणजे अंत नाही, यांच्याशीही लढूत, थोड्याशा तर आहेत, अनंत नाहीत. घर बसल्या काहीच मिळत नाही मित्रांनो. मेहनत करणारे यशस्वी होत असतात, त्यांचे स्वप्न स्वप्नच बनून राहतात, जे स्वप्नांच्या नावाखाली फक्त झोपूनच राहतात. मान्य आहे, वेळ मुबलक आहे, परंतु हे अजिबात विसरू नका की ती किती किमती आहे.
वेळ सर्वांकडे सारखाच असतो. कुणी त्याचा योग्य वापर करत असतो तर कुणी वाया घालवत असतो. पण हे लक्षात ठेवा, जो वेळ वाया घालवतो वेळ त्याला कधीच सोडत नाही, तर त्याला तोडते. मग उठा, जागे व्हा. तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्हाला तुमची ध्येयप्राप्ती होणार नाही. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. या व्हिडिओमुळे तुमच्या आयुष्यात थोडासा जरी सकारात्मक बदल झाला असेल तर नक्की शेअर करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा जीवन एक रंगमंच.